या पटपट. या पटपट या लाईव्हला. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. या पटपट या लाईव्हला. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. पूनमताई हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. बोला पूनमताई, उपास सोडलो का? सोमवार होता का? उपास सोडलो का पूनमताई? सोडलो आत्ताच. हा, मी पण आत्ताच सोडले उपास. काय बनवलं होतं? मी का चपाती, भात, भेंडीची भाजी, वरण, परत शिकरण, परत तांदूळाची खीर. आणि पावसामुळं का देवाला जाणंच होईना झाले, का सांगाव. काय म्हणलात? पावसामुळं देवाला जाणं होईना झालंय म्हणले, पाऊस यायला लागलाय महादेवाला. बघूत आता थोड्या वेळामध्ये. विजयदादा थोडं बाहेर गेलाय भाडं घेऊन, आल्यावर महादेवाला जाऊत म्हणलाय. आता बघू किती वेळ होत आहे, काय सांगता येत नाही.
चला, श्री स्वामी समर्थ. या पटपट लाईव्हला आपल्या. नवीन असलो तर सबस्क्रायबर करा, लाईक करा. जेवला का? काय बनवलं जेवायला? काय बनवलं? सांगितले की मी चपाती, वरण, भात, परत शिकरण आणि तांदूळाची खीर. लाईक केलं का? बरं बरं, धन्यवाद, thank you. तुम्ही काय बनवलं होतं? लास्ट सोमवार होता. पुरण पुरणपोळीचं जेवण करणार होते मी, पर का म्हणलं आता पोळा आलाय थोडे दिवसावरच आणि आत्ता संकट चतुर्थी झाली, मग आत्ताच पुरणपोळी खाल्लो होतो आपण संकट चतुर्थी दिवशी, त्याच्यामुळं पुरण पुरणपोळी नाही बनवली मी. आणि परत आता पोळा आहे मोठा सण आणि पुरण घालावं लागतंय. म्हणलं ह्या महिन्यात लय झालंय पुरणपोळी, म्हणून म्हणलं आता थोडं वेळ करावं जेवायला. तुम्ही काय बनवलं? तरी आपल्या चॅनलला ज्यांनी ज्यांनी नवीन आले आहेत त्यांनी लाईक करावं आणि सबस्क्राईबर करावं. लाईट गेली आहे, खिडकी पण. वांग्याची भाजी, तांदळाची खीर. आम्ही पण <laughs> चपाती, वरण, भात, वांग्याची भाजी, तांदळाची खीर. <laughs> हा, बरं बरं, हो हो. आबाळ आलंय जास्त, त्याच्यामुळं अंधार पण पडलाय आता. आणि ते कपडे टाकले थोडी खिडकीला, ती खिडकी पण लागली आहे आपाप. तरी आपल्या चॅनलला लाईक करावं, सबस्क्राईबर करावं नवीन असलं तर. लातूर जिल्ह्यामधून लाईव्ह आहे आणि कोणाकोणाचं म्हणजे कोणाकोणाला माहिती आहे लातूर, त्यांनी कमेंटमध्ये सांगा.
म्हणजे लातूरच्या आसपास असलो तरी पण सांगा पटपट. मग पूनमताई, आणि काय चाललंय? सगळीकडे कपडे कपडेच झाले आता ते पावसामुळं. या पटपट या लाईव्हला आपल्या, लाईक करा, सबस्क्रायबर करा. जेवण जास्त झाले, आता ढेकरा पण यायला लागल्यात. सोमवार होता, परवाचा शनिवार. तर लाईक करा पटपट. पूनमताई, काय चाललंय आणि काय नाही सांगा पटकन. बोला पूनमताई. कमेंट करा पटपट. पूनमताई, हाव का गेलो? पटकन कमेंट करा. या पटपट या लाईव्हला, कमेंट करा पटकन.
बोला पूनमताई. या या पटकन या लाईव्हला. कमेंट करा पूनमताई. आहे आहेत का नाही ते कळतंय मला. आजचं काही लाईव्ह लय वेळ नाही आपलं, थोडा वेळच आहे. पटकन कमेंट करा, लाईक करा आणि नवीन असलो तर सबस्क्रायबर करा. चला बाय.